इथे आपण साडी घेतलेली आहे आणि साडीपासून आपण असा खूपच सुंदर असा लेहंगा तयार केलेला आहे. तर इथं आपण कळ्या काढलेल्या होत्या 16 आणि जोडलेल्या आहेत 14. तर त्या का 14 जोडल्या ते आपण पुढं बघायचंच आहे. तर मी रेश्मा क्लोथ क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत करते. इथं आपण पूर्ण साडी घेतलेली आहे. 5 मीटर ही साडी असते, तर 1 मीटर आपण ब्लाऊजसाठी साईडला काढलेला आहे, अस्तर आणि साडीचा कपडा. तर आता इथं पूर्ण साडी आपली जी उरलेली साडी हा आहे ती आपण इथे अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. आता ही पूर्ण साडी आपली 4 मीटर आहे. तर 4 मीटरमध्ये आपण अशा पद्धतीने पूर्ण घड्या करून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित घड्या आल्या पाहिजे, आपली पुढे मागे घडी होऊ नये ह्याची काळजी घ्यायची आहे, कारण आपण ज्या पट्ट्या काढणार आहोत किंवा कळ्या काढणार आहोत त्या व्यवस्थित आल्या पाहिजे. मागे पुढे कपडा असेल तर कमी जास्त ही कळी आपली येऊ शकते त्यासाठी. आता खाली साडीला लेस होती दोन्ही साईडला, तर तिथून आपला कपडा थोडासा खराब झालेला असू शकतो किंवा लेस काढतेवेळी होल वगैरे पडलेले असतात साडी वापरून. तर हे अशा पद्धतीने एक सारखं लाईन करून कटिंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण जितकी उंची असेल तेवढी आपल्याला टाकायची आहे. तर आपली कमरपट्टी ही 2 इंचाची येते, तर इथं 2 इंच सोडून आपल्याला मार्किंग घ्यायचं आहे आणि खाली आपल्या कळ्यांना पण जोडायला आपल्याला वर खाली शिलाई मार्जिन जाते किंवा खाली लेस आपण जोडणार आहोत, तर फोल्ड करण्यासाठी इथं मी 39 इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीने आता कटिंग करून घ्यायचं आहे. ही आपली उंची इथं आपल्याला पूर्ण भेटलेली आहे. आता इथे बघा आपण कळ्या काढायच्या आहेत. ही आपली 39ची उंची आपल्याला इथे भेटलेली आहे. व्यवस्थित जोडून घ्यायच्या आहेत आणि नंतर कळीसाठी मार्किंग करायचं आहे. तर आता इथे मी 2 इंचावरती दोन्ही साईडनं मार्किंग केलेलं आहे, पण हे मोठ्या लोकांसाठी 2 इंच आपण घ्यायचं आहे आणि जर लहान असेल तर 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. 2 इंच म्हणजे आपलं पुढचा आणि मागचा असा दोन्ही साईडचा 4 इंचावरती मार्किंग होतं आणि 4 इंचाची आपली वरून कळी तयार होते. तर आता इथं बघा वरून मी 2 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि खालच्या साईडला समोरच्या साईडनं पण 2 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि अशी 2 इंचावरती मार्किंग केलेलं ते जोडून घ्यायचं आहे. आणि इथं बघा आपल्या पूर्ण कळ्या इथं तयार होतात. आता सर्व कळ्या आपल्या मोठ्या असतात अशा पद्धतीने, जसे मी ओपन करून दाखवते त्या पद्धतीने आपल्या सगळ्या कळ्या निघलेल्या असतात. फक्त 2 कळ्या असतात त्या अशा ओपन निघलेल्या आहेत, जे अर्धा अर्धा आहेत.
हे आपल्या पूर्ण कळ्या ह्या अशा पद्धतीने निघलेल्या आहेत. आता ही जोडायची कशी बघा, एक सरळ आपण खालची ठेवलेली आहे आणि वरची आहे ती उलटी ठेवायची आहे. अशा पद्धतीने शिलाई करून फोल्ड केल्यानंतर ती सरळ बाजू बाहेरच्या साईडला येते. अशा सर्व कळ्या जोडून घ्यायच्या आहे आणि जी साईडला ठेवलेले आहे ते आपल्या एकच कळी पण दोन भाग निघलेले असतात, ती साईडला ठेवलेली आहे. त्यामुळे आपण 14 जोडलेले आहेत. आणि कंबर पण ह्या मुलगीची कमी होती, कंबर ही 32च होती पण आपण 33 ठेवलेले आहे, 1 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. तर आता इथं अस्तर बघा कटिंग करायचं आहे आपण. तर इथं मी अस्तर स्ट्रेटच घेतलेला आहे. तुम्ही जर अम्ब्रेलामध्ये कटिंग करत असाल तर अम्ब्रेलामध्ये जोड द्यावा लागतो. कॉटनचा अस्तर आहे तो, ह्याचा पन्ना कमी असतो, त्याच्यासाठी आपल्याला जोड द्यावा लागतो. तर आता इथं मी 4 फोल्ड करून घेतलेला आहेत अस्तरसाठी. आणि इथे बघा मी 7 वरती मार्किंग केलेला आहे एक साईडला आणि एक साईडला आपण 3.5 वरती मार्किंग केलेलं आहे. तर हे डॉट आपण जोडून घ्यायचे आहेत इथे, फक्त हे जोडून घ्यायचे आहेत कळ्या काढून आपल्याला. अशा पद्धतीने इथे पण आपल्या कळ्या निघतात आणि अशा पद्धतीने अस्तर निघाल्यानंतर आपल्याला घेर पण भेटतो आणि अस्तर पण कमी लागतं. जर तुम्ही बटरक्राफ्टचं अस्तर घेणार असाल तर तुम्ही अम्ब्रेलामध्ये कटिंग करू शकता, त्याला पन्ना खूप मोठा असतो, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये उंची बरोबर निघते. आता मधला भाग हा जॉईंट आहे तो कळीचा मध्ये मध्ये ठेवायचा आहे अस्तरचा, आणि जे ओपन साईड आलेले आहेत त्या दोन्ही साईडला जोडून घ्यायच्या आहे. तर हे पुढचा आणि मागचा भाग आपण असाच तयार करायचा आहे. आता इथं बघा जॉईंट हा आहे तो आपण मध्ये ठेवलेला आहे आणि ज्या ओपन कळ्या होत्या त्या दोन्ही साईडला जोडायच्या आहेत. असा आपल्याला घेर पण तयार होतो आणि अस्तर पण आपल्याला कमी लागतं. हे बघा एक दाब शिलाई करून इथं आपण अशा पद्धतीने शिलाई करून अस्तर जोडायचं आहे. इथं अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता वरून शिलाई करायची आहे. ही किनारी शिलाई आपण जेव्हा आपण जोडतो ना अस्तर तेव्हा ही वरून एक शिलाई द्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं फिनिशिंग येते. आता दुसऱ्या साईडनं पण अशीच दुसरी पट्टी जोडून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडचं पण अस्तर तुम्ही अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. इथे बघा मी दुसऱ्या साईडला आता जोडत आहे. अशीच इथे दोन्ही भाग पण तुम्ही तयार करून घ्यायचे आहे.
असे इथं दोन्ही भाग बघा आपले तयार झालेले आहेत. आणि जर एक्स्ट्राचा अस्तर म्हणजे कमरेला आता अस्तर जास्त पडत असेल तर त्या पद्धतीने चून टाकायचे आहे. आता जशा कळ्या तुम्हाला दाखवल्या पसरून तशाच इथे जोडून घ्यायच्या आहेत आणि खालची कळी आपण सरळ ठेवायची आहे आणि वरची आहे ती उलटी ठेवायची आहे. तर अशा ह्या सर्व कळ्या तुम्ही जोडून घ्यायच्या आहेत. आता इथे साडीला छोटे जे टिकले असतात त्या लावून घेतलेल्या आहेत काचेच्या, तर त्या आपण काढून घ्यायच्या आहेत जर शिलाईमध्ये येत असतील तर, कारण सुई तुटण्याची भीती असते त्याच्यासाठी. बघा तुम्हाला दिसत असतील ते, ती टिकली काढून घ्यायची आहे जर सुईच्या खाली वगैरे येत असेल तर. अशा पद्धतीने सर्व आपल्याला कळ्या इथं जोडून घ्यायच्या आहेत. इथं आपण पूर्ण 14 कळ्या जोडलेल्या आहेत आणि 2 आपण एक्स्ट्रा होत्या त्या जोडलेल्या नाहीत, कारण ह्याच्यामध्येच आपल्याला कंबर आपली कमरेची साईड जास्त होत होती त्याच्यामुळं. इथं बघा मी 14 कळ्या पूर्ण जोडून घेतलेल्या आहेत आणि ह्याच्यावरती आता अस्तर जोडायचं आहे. तर आता इथं सरळ दाखवलेलं आहे, आपण आतल्या साईडनं अस्तर जोडणार आहोत. इथे बघा ही सरळ बाजू आहे आपली, हे आपण पूर्ण कळ्या जोडून घेतलेल्या आहेत. आता इथं कंबर मोजून घ्यायचे आहे. कंबर आपली जास्त होते, 1 इंच जास्त येते बघा, साईडचं हे 1 इंच आपलं जास्त होते. तर अशा पद्धतीने इथं कमी करायचं आहे. जिथं आपण कळ्या जोडलेल्या आहेत तिथं थोडंसं आतल्या साईडने पाव इंच आतून शिलाई केल्यानंतर आपला घेर थोडा कमी होतो. तर तुमचा जास्त होत असेल तर अशा पद्धतीने थोडं थोडं सर्व कळींना शिलाई करून कमी करायचं आहे. आता इथं अस्तर आपण कमरेला जोडून घेतो. इथे बघा अस्तर आपण कमरेला जोडून घेतो हे. आणि जर अस्तर जास्त होत असेल कमरेच्या साईजनुसार तर इथे चून पाडून घ्यायचे आहेत अस्तरला. आता इथे मी पाडलेले आहेत बघा. तुमचं जर जास्तच होत असेल तर सुरुवातीपासूनच एक दोन चून एक्स्ट्रा पाडायचे आहेत. आता इथं मी चून पाडून दोन्ही कपडे हे व्यवस्थित आले पाहिजे. हे बघा कमरेला कमर आपली पूर्ण व्यवस्थित झालेली आहे. आता दोन्ही साईडला पण अस्तर आणि मेन कपडा असा जोडून घ्यायचा आहे. इथे बघा मी अस्तर आणि मेन कपडा हा दोन्ही साईडने जोडून घेणार आहे. आता अस्तरच्या खालून पण शिलाई करायची आहे. डबल वेळा दुमडून आपल्याला शिलाई करायची आहे.
आता इथे मी दोन्ही साईडनेही जोडून घेतलेला आहे. आता बघा इथे अस्तर पण फोल्ड करून इथे जोडलेला आहे आपण. जे खालच्या साईडनं, जे घेरच्या साईडनं होतं ना ते पण आपण फोल्ड करून घेतलेलं आहे. आता ही लेहंग्याची खालची साईड आहे जी आपण लेस जोडणार आहोत. तर ही बघा आपली अशा पद्धतीने लेस आहे जी की साडीचीच होती, ती मी काढून ठेवलेली होती. तर अशा पद्धतीने वरच्या साईडलाच आपण साडीचा कपडा फोल्ड केलेला आहे आणि तो शिलाई करून इथे घ्यायचे आहे. हे वरच्या साईडनेच फोल्ड करायचे आहे. एकसाथच मी शिलाई करणार आहे कारण डबल डबल शिलाई करावी लागते, त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही फोल्ड करून डायरेक्ट लेस लावला तरी चालेल. नसेल जमत तर पहिला साडीवरती वरती फोल्ड करून तुम्ही शिलाई करा आणि नंतर अशा पद्धतीने लेस लावा. तर इथं बघा आपले पूर्ण लेस लावून झालेले आहे, कुठेही चून वगैरे आली नाही तर लेसला पूर्ण लेस आपली जोडून झालेली आहे. आता इथं कमरेचा भाग आपण घेतलेला आहे. हे बघा आता वरून आपल्याला इथे 7 इंचावरती किंवा 6 इंचावरती तुम्ही मार्किंग करायचे आहे आणि वरती आपण अर्धा इंच ही शिलाईमध्ये जाईल. तर 6 इंचावरती मार्किंग केलेलं आहे, तिथून आपण अर्ध्या इंचावरती खाली पूर्ण घेर जोडून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण लेहंगा आपला जोडून घ्यायचा आहे खालीपर्यंत. आणि वरती आपल्याला आता इथं चेन जोडायची आहे, त्यासाठी आपण 6 इंचावरती मार्किंग केलेले आहे. हे बघा टिकले असलेल्या आपल्या एक्स्ट्राच्या त्या काढून घ्यायच्या आहेत कारण त्यांना सुई खूप तुटतात, त्यासाठी. असे इथं आपला लेहंगा पूर्ण चारी पदर जोडून आपण चारी पण कापड पकडून आपण इथे शिलाई केलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर इथं अस्तर वेगळं जोडू शकता, आतला कपडा पण वेगळा जोडू शकता, तसंही चालतं. इथं मी चारीही कपडे जोडून घेतलेले आहेत कारण घेर होता व्यवस्थित, त्याच्यासाठी अशा पद्धतीने जोडलेला आहे. आता इथे सुई मागे पुढे मशीन करून इथं लॉक करायचा आहे. अशा पद्धतीने आपण घेर जोडलेला आहे. तुम्ही इथे डबल शिलाई करून घेऊ शकता नंतर. आता इथं आपल्याला चेन जोडायची आहे, तर चेनसाठी मी इथं 2 इंच कपडा घेतलेला आहे आणि दोन्ही साईडला अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. आणि मधोमध आता 6 इंचावरती इथं आपण मार्किंग केलेले आहे. जे खाली आहे ते चेनसाठी आपण एक्स्ट्रा सोडणार आहोत, त्यासाठी एक्स्ट्रा सोडलेला आहे कारण चेनला फोल्ड करून आपण लॉक करू शकतो. आता इथं बघा कपडा आपला अशा पद्धतीने पकडायचा आहे. ही कमरेची बाजू आहे आपली, कमरेपासून आपल्याला 6 इंचापर्यंत अशी शिलाई करायची आहे.
आता फिरवून तुम्ही परत दुसऱ्या साईडने पण हा कपडा जोडून घ्यायचा आहे. आता मधोमध थोडासा कट द्यायचा आहे, कारण कपडा आपला अस्तरचा आहे ना, तो फोल्ड होऊ देत त्यासाठी. आणि अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून एक शिलाई करून घ्यायची आहे, कारण आपला अस्तरचा कपडा हा व्यवस्थित आतमध्ये फोल्ड होईल त्यासाठी. इथे बघा फिरवून आपल्याला व्यवस्थित दुसऱ्या साईडने पण शिलाई करून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने आपण चेन पण इथे जोडून घेणार आहोत. इथं आपण अस्तर फोल्ड करून फिनिशिंग करून घेतलेलं आहे आणि याच्यावरतीच आपल्याला डायरेक्ट आता चेन जोडायची आहे. इथं मी चेन मोठी घेतलेली आहे, ती आपल्याला कट करून शिलाई करायची आहे, जे आपण एक्स्ट्राचा अस्तर सोडलेला आहे तिथे. आता इथे किनारी एकदम किनारी शिलाई करून घ्यायची आहे, जिथं चेन आपण जोडलेले आहे आणि जिथं तिरकोन बनवलेला आहे बघा खाली, तिथं आपण शिलाई सरळ खाली न्यायची आहे आणि दुसऱ्या साईडला आपण बॉक्स तयार करायचा आहे. आता इथं अर्धा इंच पुढं जायचं आहे आणि इथे बॉक्स तयार करायचा आहे. आता एक्स्ट्रा चेन होती ती कटिंग करून घ्यायची आहे अस्तरच्या वरतीपर्यंत, थोडंसं पाव इंच अस्तर खाली सोडून आणि अशा पद्धतीने फोल्ड करून इथं चेन आपली लॉक होते. आता हे बघा आपला पूर्ण लेहंगा हा तयार झालेला आहे. तर वरती आपल्याला कमरपट्टी इथं जोडायची आहे. आता अशी पूर्ण चेन आपण जोडून झालेली आहे. आता वरती कमरपट्टीसाठी आपण इथं 5 इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे. अशी आपली पूर्ण तयार झालेला आहे. इथं इथे बघा 16.5 आपलं तयार होतं, 16.5चा डबल आपला 33 होतो. आता इथं बघा 5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने 16 घेतलेले आहे लांबीसाठी. अशी ही पट्टी आपण तयार करायची आहे, दोन्ही साईडने पण शिलाई करायची आहे. आता इथं दोन्ही साईडने पण शिलाई करून आपण पट्टी तयार केलेली आहे इथे बघा, आणि एक साईडनं फोल्ड करून असं लॉक करायचं आहे, कारण आपण जिथून स्टार्ट करतो ना तिथे आपले लॉक होतं. मग फोल्ड केल्यानंतर आपल्याला फक्त शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे एक दाब शिलाई आपण खालच्या बाजूला आपण पट्टी लावलेली आहे, अशी पट्टी जोडायची आहे. आता वरून आपलं सरळ बाजू आहे तर खालच्या साईडला आपण सरळ बाजू वरतीच आहे आपली आणि अस्तरची बाजू ही खाली आहे, अशी आपण पट्टी जोडून घेणार आहोत. कारण पट्टी फोल्ड केल्यानंतर वरच्या साईडला आपण फोल्ड करणार तेव्हा पट्टी आपली व्यवस्थित सरळ बाजू वरती येते, त्यासाठी हे एक दाब शिलाई करायची आहे. तर लेहंग्याची सरळ साडीची बाजू वरती आहे तर पट्टीची पण साडीची बाजू आपली वरती आहे आणि जोडतोय आपण आतल्या साईडने. तर आता फोल्ड केल्यानंतर बघा अशा पद्धतीने वरती येते आणि सरळ बाजू आपली वरती होते. तर अशी इथे आपण डायरेक्टच मी इथे डबल फोल्ड करून शिलाई करून घेत आहे. तर आता इथे बघा आणि इथे मी हुक लावलेला आहे, त्यासाठी आपण पट्टी ही पूर्ण लॉक करायची आहे. नाडी घालायची असेल तर तुम्ही जिथून चेन आपण स्टार्ट केलेली होती त्या चेनपर्यंतच संपवायची पण आहे आणि तेवढीच आपली पट्टी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण नाडी घालायची असते. इथं मी एक्स्ट्राचा 3 ते 4 इंचा तुम्ही एक्स्ट्रा सोडू शकता आणि त्याच्यावरती आपल्याला हुक लावायचा आहे. आपले जे कंबरचा घेर असतो त्या पद्धतीने माप घेऊन आपल्याला हुक लावायचा असतो. तर आता अशा पद्धतीने आपण इथे कमरपट्टी बघा पूर्ण इथे जोडून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राची पट्टी आपण सोडलेली आहे पुढे, तर ती पण फिनिशिंगने लॉक करायची आहे आणि तिथं बॉक्स आपला तयार करायचा आहे. आता ह्याच्या इथं आपली हुकसाठी पट्टी बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने एक्स्ट्राची 3 इंचाची किंवा 4 इंचाची तुम्ही पट्टी ठेवू शकता. तर आता दोन्ही साईडने पण पट्टी आपली लॉक करून घ्यायची आहे आणि आपण इथे कमरेला 1 इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे, तर ते आपण हुक लावतेवेळी ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. जे हुक अडवण्याचं लूक असतं आपलं ते एक्स्ट्रा लावून देऊ शकता, कमी जास्त करता येतं. तर आता इथे बघा एक दाब शिलाई आपण वरून द्यायची आहे, जी की दिसायला पण खूप सुंदर दिसते आणि फिनिशिंग पण येते कमरेच्या साईडला जी कमरपट्टी आपण बनवलेली आहे तिथे. तर असंच आपण खूप सुंदर असा इथे लेहंगा तयार झालेला आहे. तुमची साडी पण वापरून होते आणि अशा पद्धतीने शिवल्यानंतर लेहंगा पण वापरून होतो. तर अशीच आपण वन पीस वगैरे बघायचे आहेत, तर तुम्हाला बघायला आवडतील का ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि लेहंगा पण कसा वाटला ते पण सांगा. तर इथं पूर्ण आपला लेहंगा झालेला आहे. कमरेचं माप बघून घ्यायचं आहे आणि घेर पण खूप सुंदर आलेला आहे. तर असा इथे आपला लेहंगा हा पूर्ण तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.